नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या Aamhi Pharmacist YouTube वाहिनीवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि जे विद्यार्थी यावर्षी diploma in pharmacy D Pharm first इयरला होते आणि निकाल बराचसा कमी लागलेला आहे, कारण 3 महिन्यात तुमचा पूर्ण सिलेबस पूर्ण केला गेला. आणि आता बरेच विद्यार्थी वारंवार विचारत आहेत की OTO अर्थात वन टाईम अपॉर्च्युनिटीबाबत काही या ठिकाणी निर्णय आला आहे का किंवा कधीपर्यंत निर्णय येईल आणि आपल्याला काय करता येईल. तर लक्षात ठेवा, झोन वाईज या ठिकाणी प्रिन्सिपल प्राचार्य जे आहेत डिप्लोमा कॉलेजचे त्यांच्या मीटिंग सुरू आहेत आणि OTOबाबत काय निर्णय घ्यायचा याबाबत त्यांचा डिस्कशन सुरू आहे. सर्व कॉलेज, ऑलमोस्ट सर्व कॉलेज आहेत ते OTO मिळावा याच प्रयत्नामध्ये आहेत, कारण निकाल हा कमी लागलेला आहे. काही कॉलेजेसचा निकाल जरी चांगला लागला असला तरी ते कॉलेजेस देखील या ठिकाणी OTOच्या बाजूनं आहेत, कारण विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये. कारण कोणीही जाणू शकतं की 3 महिन्यामध्ये एवढा सगळा एक वर्षभराचा सिलेबस पूर्ण करणं हे किती कठीण असतं. ठीक आहे, तर त्यामुळे OTOचा निर्णय येण्याची शक्यता खूप दाट आहे. 101% OTOचा निर्णय येईल. त्यासाठी 1, 2, 3 दिवस आपल्याला वाट बघावी लागेल. अर्थात बरेच विद्यार्थी विचारत आहेत की मग ॲडमिशन जे आहे सेकंड इयरचं ॲडमिशन ते सुरू होतं आहे, मग आम्ही कसं करायचं? लक्षात ठेवा, डिप्लोमा इन फार्मसी सेकंड इयरचे ॲडमिशन किंवा सेकंड इयरचं अकॅडमिक इयर जे सुरू होणार आहे ते जुलैमध्ये सुरू होणार आहे. तर ते सुद्धा डिप्लोमा इन फार्मसीच्या बाबतीत थोडंसं एक्सटेंड होऊ शकतं. आणि जरी लवकर ते सेशन सुरू झालं सेकंड इयरचं तरी OTOचा निर्णय झाल्यावरती जे विद्यार्थी आहेत OTO मिळालेले त्या विद्यार्थ्यांसाठी देखील ते पात्र असणार आहेत. पुन्हा ॲडमिशनसाठी त्यांना वेगळी मुदत दिली जाईल, त्यामुळे त्याचं टेन्शन घेऊ नका. दरम्यान आपल्याला थोडे दिवस वाट बघावी लागेल. आणि आपले उच्च व तंत्र शिक्षण मंत्री जे आहेत अर्थात चंद्रकांत दादा पाटील, तर त्यांच्या हातात हा निर्णय आहे की OTO द्यायचा की नाही, कारण त्यांच्याकडे हे MSBTEचं डिपार्टमेंट आहे. तर तुम्ही काय करू शकता, गुगलवरती या ठिकाणी चंद्रकांत दादा पाटील यांचा ऑफिशियल ईमेल ID किंवा त्यांचे PA जे आहेत किंवा त्यांच्या डिपार्टमेंटचा जो ईमेल ID असेल त्या ईमेल IDवरती सर्वांनी एकत्रित मेल पाठवा की विद्यार्थ्यांनी हा ईमेल पाठवणं गरजेचं आहे. कॉलेज लेवलवरती शिक्षक, प्रिन्सिपल हे लोक प्रयत्न करतात. आता विद्यार्थी म्हणून तुम्ही तुमचे जे काही मतं आहेत, काय कसं झालं किंवा OTO का मिळाला पाहिजे, तर त्या संदर्भात तुम्ही देखील मेल पाठवा. शक्य असेल तर या ठिकाणी तुम्ही विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन तुमच्या जवळचं जे काही तहसील कार्यालय किंवा जे जिल्ह्याच्या ठिकाणी राहतात त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एक निवेदन स्वतःच्या हातानं लिहून त्या ठिकाणी जमा करा. कारण असे जे आपण तुम्ही पत्रानं किंवा ईमेलनं जे काही तुमची मतं मांडता त्यावरती विचार होत असतो आणि एकत्र येऊन सर्वांनी ज्यावेळेस ही ॲक्टिव्हिटी कराल तर त्याचा नक्कीच लाभ होईल. आता सुरुवातीला तुम्ही तुमच्या लेवलवरती एवढं करा आणि जो काही निर्णय येईल तो निर्णय काय येतो याची वाट बघूया. तो निर्णय जर आपल्या बाजूनं नसेल तर मग आपण ठरवू पुढची दिशा काय असेल, एकत्रित मग ट्विटर किंवा ईमेल मोहीम घ्यायची का किंवा अजून काय करायचं. पण मला नाही वाटत की या सगळ्या गोष्टी करायची आवश्यकता भासेल. सध्या तात्पुरतं तुम्ही काही ईमेल पाठवा MSBTEला आणि चंद्रकांतदादा पाटील यांना, आणि त्याचा निर्णय हा लवकरच येईल, कारण जे प्राचार्य स्तरावरती, कॉलेजच्या लेवलवरती MSBTE स्वतः या ठिकाणी जे काही कॉलेजचे प्राचार्य आहेत त्यांच्यासोबत मीटिंग ठरवून काय निर्णय होणार त्याबाबत विचारविनिमय सुरू आहे. लवकरच त्याचा निर्णय येईल. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही त्या गोष्टीचं टेन्शन घेऊ नका. बाकी अजून तुमच्या काही शंका असतील ते खाली कमेंट करा. लक्षात ठेवा, सगळ्या गोष्टी या ठिकाणी जे काही ऑफिशियल लेटर आहेत MSBTचे किंवा जे काही आता मीटिंग्ज वगैरे आहेत त्यामध्ये काय ठरतं ज्यावेळेस येईल ते मी सांगेलच. फक्त आत्ता एवढंच लक्षात ठेवा की एक 2-3 दिवस वाट बघावी लागेल, मीटिंग्ज वगैरे सुरू आहेत, OTO मिळणार याची खात्री ठेवा, पॉझिटिव्ह राहा. जे काही अपडेट येईल ते मी तुम्हाला कळवेल. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि लक्षात ठेवा थोडंसं सपोर्ट करा. आपल्याला लवकरात लवकर 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार करायचा आहे. तुम्ही सगळे सोबत असाल तर या ठिकाणी लवकरच आपण 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार करू. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या डिप्लोमाच्या सर्व विद्यार्थ्यांसोबत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद, thank you.